गुड मॉर्निंग, सुप्रभात, सस्नेह नमस्कार मित्रमैत्रिणींनो. Saachinvlog या माझ्या यूट्यूब चॅनलमधील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण जाणार आहोत पुण्यापासून 65 ते 70 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या निसर्गरम्य अशा भोर तालुक्यातील हिरडस मावळातील प्राचीन अतिप्राचीन अशा पांडवकालीन आंबोडेमधील नागेश्वराच्या शिवमंदिरात. त्याचबरोबर मंदिराजवळील 87 वर्ष जुना असा झुलता पूल पण आपण पाहणार आहोत. तर मग चला आपण नागेश्वर मंदिरातील महादेवाचे दर्शन घेऊ. आम्ही सकाळी 8 वाजता पुणे सातारा रस्त्याने भोरकडे निघालो. पुण्यापासून 30 ते 35 किलोमीटर अंतरावर कापूरहोळ गावाच्या जवळ भोर फाटा लागतो. या भोर फाट्याजवळ उजवीकडे वळून आम्ही पुढे निघालो. पुढे कासुर्डी नदीवरील हा गुंजवणी नदीवरील पूल क्रॉस करून आम्ही प्रसिद्ध अशा भोरजवळील नेकलेस पॉइंटपाशी लवकरच पोहोचलो. मी आता प्रसिद्ध अशा भोरजवळील नेकलेस पॉइंटपाशी उभा आहे. नीरा नदी या ठिकाणी नेकलेसच्या आकारात वाहत आहे, म्हणून या पॉइंटला necklace point असे म्हणतात. वरंधा घाटाच्या अलीकडे शिरगाव नावाचे एक गाव रस्त्यात लागते. तिथे नीराबाबी नावाचे प्राचीन पुरातन पाण्याचे सुंदर असे कुंड आहे. त्या कुंडाच्या गोमुखातून या नीरा नदीचा उगम होतो. या नीरा नदीचा अलीकडचा काठ म्हणजे पुणे जिल्हा आहे, तर पलीकडचा काठ हा सातारा जिल्हा आहे. ही नीरा नदी पुणे जिल्हा व सातारा जिल्हा यांची नैसर्गिक बॉर्डर आहे. ही नीरा नदी पुढे इंदापूरजवळ असलेल्या प्रसिद्ध अशा नीरा नरसिंहपूरपाशी भीमा नदीला मिळते.
नेकलेस पॉइंटवरून पुढे निघाल्यावर उजवीकडे हे येळवंडी नदीवरील ब्रिटिश सरकारने 1928 साली बांधलेले प्रसिद्ध भोर भाटघर धरण लागते. भोर क्रॉस केल्यावर भोर महाड रस्त्यावर आंबेघर गावाजवळ रायरेश्वर फाटा लागतो. या फाट्यावर डावीकडे वळून आंबवडेकडे निघालो. भोरपासून आंबवडे साधारणतः 10 किलोमीटर अंतरावर आहे. श्रावण महिना असल्यामुळे पाऊस अधूनमधून पडतच होता. रस्त्याच्या दोन्ही बाजूला भातांची खाचरं पाण्याने पूर्ण भरलेली दिसत होती. संपूर्ण परिसर हिरवाईने नटला होता. त्यातच मध्ये रोहिडा किल्ल्याचे दर्शन झाले. रोहिडा किल्ल्याचे फोटो काढून पुढे निघालो.
आपण आता आंबवडेमधील प्रसिद्ध अशा झुलता पुलावर उभा आहोत. हा तुम्हाला झुलता पूल दिसतोय, असं केलं की हलतोय. हा पूल राजे श्रीमंत रघुनाथराव शंकरराव पंडित पंत सचिव यांनी 1937 साली बांधला. त्यांचे आई जीजी साहेब पंत सचिव यांच्या संस्मरणार्थ हा पूल बांधला गेला आहे. हा पूल रुंदीला 4 फूट आहे तर लांबीला 150 फूट आहे आणि पलीकडे मंदिर आहे. तर आपण आता चला पलीकडे मंदिरात जाऊ.
झुलता पूल क्रॉस केल्यावर भोर संस्थानाचे संस्थापक शंकराजी नारायण सचिव यांची ही समाधी लागते. ती बघून पुढे निघालो.
आता आंबवड्यातले नागेश्वर मंदिरापाशी आलोय. हा रस्ता खाली जातो. हे मंदिर खाली खोलगट खड्ड्यामध्ये आहे आणि इथं ही वनराई आहे. इथं अनेक छोटी मोठी खूप झाडं आहेत, चिंचेची, आंब्याची, वडाची अशी झाडं आहे, म्हणून याला देवराई असं म्हणतात. चला आपण आता मंदिरात जाऊ.
हा सर्व परिसर हिरडस मावळात येतो. त्यातील काही गावांना तेथे खूप प्रमाणात ज्या प्रकारची झाडे आहेत त्या झाडांची नावे गावाला देण्यात आलेली आहेत. आंबवडे पण त्याला अपवाद नाही. या ठिकाणी पूर्वी आंबा व वडाची खूप झाडे असल्यामुळे या गावाला आंबवडे हे नाव पडले. वयाच्या 16व्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतलेले रायरेश्वराचे मंदिर व raireshwar pathar याच रस्त्यावर पुढे 17 ते 18 किलोमीटरवर आहे. तुम्ही एका दिवसात नागेश्वर मंदिर व raireshwar pathar व रायरेश्वराचे मंदिर करू शकता. अशा निसर्गरम्य परिसरातील या नागेश्वर मंदिराला या खळखळून वाहणाऱ्या ओढ्याची व झुलत्या पुलाची साथ लाभली आहे. कमलशिल्प, झाडांच्या पानाची नक्षी, मोरशिल्प, हत्तीशिल्प, शरभशिल्प, नागशिल्प अशा विविध शिल्पकलेने नटलेले हे नागेश्वराचे चिरेबंदी मंदिर आज मात्र अतिशय दुर्लक्षित राहिलेले आहे. मंदिराच्या समोर डाव्या हाताला हे पंचगंगा कुंड लागते. लोखंडी ग्रिलच्या दरवाजाला कुलूप असल्यामुळे आपल्याला आत जाता येत नाहीये. गोमुखाच्या वरती आतमध्ये या कुंडाचे गर्भगृह आहे व त्यात 5 असे लहान कोनाडे आहेत. त्या लहान कोनाड्यातून 12 महिने पाणी वाहत असते व ते वारी मार्गाने या गोमुखातून कुंडात पडते, म्हणून या कुंडाला पंचगंगा कुंड असे म्हणतात. अशाच प्रकारचे कुंड महाराष्ट्रात क्षेत्र महाबळेश्वरमध्ये आहे. ते या कुंडापेक्षा खूपच मोठे आहे. त्या कुंडामध्ये कोयना, कृष्णा, वेण्णा, सावित्री, गायत्री या नद्यांचा उगम होतो. परंतु या ठिकाणी तसे काही नाही. त्याच कुंडाची मिनी प्रतिकृती म्हणायला काही हरकत नाही.
असे सांगितले जाते की हे मंदिर पांडवांनी बांधलेले आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार भोर संस्थानचे राजे पंत सचिव यांनी 1765 साली केला. मंदिर भक्कम अशा जोत्यावर उभे असून त्या जोत्यावर फुलांची, पानांची अशी नक्षी आहे. हे वरती दोन कोपऱ्यात दोन शरभशिल्पे दिसत आहेत. तर या शिल्पात हत्तीच्या अंबारीत कोणी राजमान्य व्यक्ती बसलेले आहे असे दिसत आहे. चला आता आपण मंदिरात जाऊ व शंकराचे दर्शन घेऊ.
आता मी आंबवडेमधील प्रसिद्ध अशा नागेश्वर मंदिरात आलो आहोत. हा तुम्हाला दिसत असेल हा नंदी आहे. हे मंदिर एकूण 3 विभागात आहे. हा आहे तो पहिला नंदी मंडप आहे आणि त्यातनं आज सभा मंडप आहे आणि त्याच्या आत सगळ्यात गर्भगृह आहे. तर ही जी आहे याला गणपती आहे, गणेशपट्टी म्हणतात त्याला. आणि याच्या खाली जे आहे हे कीर्तिमुख आहे, याला कीर्तिमुख म्हणतात. आणि
एकूण 4 द्वारशाखा आहेत व त्यावर
आणि त्याच्यावर नक्षीकाम आहे, वरती पण नक्षीकाम आहे, वरती इकडं पण कोरलेलं आहे. चला आपण आता मंदिरात जाऊ.
पावसाळा असल्यामुळे लाईट गेलेली दिसत आहे, त्यामुळे मंदिराच्या आतील चित्रीकरण काहीसे अस्पष्ट दिसेल, त्याबद्दल क्षमस्व. मंदिराच्या सभामंडपात हे खांब दिसत आहेत. या खांबावर नागाची सुंदर अशी चित्रे कोरलेली आहेत. गर्भगृहाच्या दरवाजावर पण सुंदर असे कोरीवकाम दिसत आहे. गर्भगृहाला कुलूप असल्यामुळे आपण आता बाहेरनच शंकराचे दर्शन घेऊ. हर हर महादेव, हर हर महादेव.
निसर्गरम्य अशा आंबवडेजवळील नागेश्वर मंदिराचा व्हिडिओ आपल्यापुढे सादर केला आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास आपण या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तसेच असे नवनवीन ट्रॅव्हल व्हिडिओ आणि ट्रेकचे व्हिडिओ तसेच गडकिल्ल्यांचे व्हिडिओ बघायचे असतील तर माझ्या Sachinvlog या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय.